नर्मदे हर. हे पा एक षटकळ गाव, गोपीकुंज आश्रम. आज 7 तारीख, 7/11/2025चा आम्ही आहे ना या गोपीकुंज आश्रमामध्ये आहे. तर शंकेश्वर मंदिर, तर हा एक मैया मैया किनारी आहे. आता आम्ही पुढे चिंचणी गावामध्ये एक आश्रम आहे चिंचणीला, इथून 6-7 किलोमीटर आहे, तर पुढे जाणार आहे. हे मैया किनारी आश्रम आहे चिंचणी गावात, षटकळ गाव आहे. हे शंकेश्वर मंदिर. शंकेश्वर मंदिर आहे. असा आश्रम आहे. हॉल आहे. गोपीकुंज आश्रमातून बाहेर निघालो, त्याच्या षटकेश्वर गोपीकुंज आश्रम आहे ब्रह्मतपोवन ग्राम षटकळ गावामध्ये. ते चौक लागले, चौकातून परत हे बघा सरळ. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा. नर्मदे हर, नर्मदे हर. एक मिनिट. नर्मदे हर. एक मिनिट. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अकबरपुरा गाव आले ना, एक आडवा रोड लागतो, म्हणजे नर्मदे हर. आडवा रोड लागल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला आहे ना राईट मारायचा, एक जातो लेफ्टला, डायरेक्ट हा रोड बंद होतो, तिथून राईट मारायचा, अकबरपुरा गाव लागायचं मग. आणि जे गोपीकुंज आश्रम पाठीमागचं, तिथून एक किलोमीटर पण अंतर नाही, लगेच तुम्हाला आहे ना अकबरपुरा गाव लागला, बालाजी सेवाश्रम, राईट मारायचा. हे बघा पुढं आलं का बालाजी सेवाश्रम, लगेच तुम्हाला लेफ्ट मारायचं. एक पिंपळाचं झाड आहे मोठं, नर्मदा परिक्रमा मार्ग, प्रत्येक ठिकाणी बोर्ड लिहिलेलं आहे बालाजी सेवा आश्रम. हे बघा इथून राईट मारायचा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बालाजी सेवा आश्रम राईट मारून पैदल परिक्रमा मार्ग. आप गोपी इंदोरला जातो आणि इकडे नाशिकला. इंदोर नाशिक हवे लागतो. अकबरपुरा गाव, अकबरपुरा गाव पास केलं का पुढे आलं का तुम्हाला हवे लागेल आणि हवे क्रॉस केलं का तुम्हाला लगेच आश्रम आहे, लगेच तो आश्रम आहे बालाजी. हां, श्री बालाजी आश्रम. हवे क्रॉस केल्यावर हे बघा, हा हवे क्रॉस केला का लगेच बालाजी आश्रम आहे. मैया पुढे नर्मदे हर. हे बघा बालाजी आश्रम खालघाट, खालघाटला आहे ना बालाजी आश्रम क्रॉस करून आहे ना आम्ही पुढे आलो. पुढे परत आपल्याला एक तो हवे लागतो, म्हणजे हवे हा वन वे आहे ना हो, तर तो ब्रिजच्या पलीकडे जाऊ शकत नाही. हे बघा, हे असा रोड आहे आणि आश्रम आहे बालाजी. पुढे आम्ही चिंचणी गावात जाणार आहे. चिंचणी नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा तो हवे लागेल आता पुढं आला वन वे होता ना, बालाजी आश्रम क्रॉस केलं. हे बघा इथे एक आहे सद्गुरू जोग महाराज आळंदी देवाची, आळंदी देवाची इथे आहे कुणाल पाटील, इथे आहे ना, इथं आश्रम आहे खालघाटला. आणि हा जो हवे आहे ना, हा आहे ना मुंबई इकडनं येतात ते मुंबई, पुणे, नाशिक, हा जातो दिल्ली, दिल्ली, दिल्ली हवे, इंदोर हवे, पटना, कानपूर, लखनौ. हा हा जो हवे लागेल हा पूर्ण हे जो ब्रिज आहे, आम्ही ब्रिजच्या पलीकडे जाऊ शकत नाही, तर आम्हाला सरळ जायचं आहे. नर्मदे हर. हा नर्मदा परिक्रमा मार्ग, हा हवे. हो, नर्मदा मैयावरचे ब्रिज, हा ब्रिज क्रॉस करून पुढे नर्मदे. आम्हाला असं सरळ जायचं. श्रीपाद नर्मदा आश्रम हा पैदल परिक्रमा सेवा केले रोड आहे. इथून सरळच असं जायचं हावे सोडून. श्रीपाद नर्मदा परिक्रमा आश्रम पण आहे. नाशिकवाल्यांचा आहे, नाशिकवाल्यांचा. हा नाशिकवाल्यांचा आश्रम आहे. बघा, हम लोग ने हवे छोड़ दिया है. इधर इधर है ना, ये खालघाट में बहुत आश्रम है, बहुत आश्रम है जी, बहुत है. बहुत मैया की कृपा है, बहुत आश्रम है, मैया देती है, बहुत देती है. आणि परिक्रमा वासी भी बहुत आते हैं, बहुत है, बहुत है परिक्रमा वासी. नर्मदे हर. ये अंतिम निर्वाण पिंड ये है. ए बाबा, ये कौन सा गाव है? हाँ,
खलटाका.
खलटाका, खलकाटा, खलखुर्द, खलटाका, खलखुर्द है, खलटाका. नर्मदे हर, नर्मदे हर. खलटाका आहे, खलखुर्द. हे खालघाट बोलतात. खालघाट ब्रिजच्या पलीकडे आलं हे खलटाका, खलखुर्द. हे म्हणजे त्या तटावरती आलं. ते गाव क्रॉस करून आम्ही जाणार नर्मदे हर, खलटाका, नर्मदे हर, खलखुर्द गाव. यहाँ से एक चौक आएगा, थोड़ा चढ़ाई चढ़ के आएगा ना खलखुर्द गांव में, तो अपने को एक परिक्रमा वाला मार्ग दिखेगा.
हाँ यार, कल खरा जो है क्या वो?
परिक्रमा खलखुर्द गांव से जाता है वो, खालघाट से. तो यहाँ से एक नर्मदे एक मंदिर लगेगा आपको. ये मंदिर तो पता नहीं, आगे जाके थोड़ा पता करता है मंदिर का. तो नर्मदे हर. ये नर्मदे परिक्रमा वाला नर्मदे जाके नर्मदे हर. ये कौन सा मंदिर है?
मंदिर नहीं है, किसी का घर है.
घर है. नर्मदे हर. हे बघा, एक आहे ना, आता इथं आपण आहे ना खालखुर्द गावापासून पुढे आल्यानंतर 1 किलोमीटर पुढे आले, त्यानंतर आहे ना कुंडिया चौक लागणार. कुंडिया चौक लागला ना, चिंचणीला जाण्यासाठी आहे ना आपल्याला आहे ना इथून आहे ना हा हायवे सोडायचा. हायवे सोडणे का राईट मारणे का. इथं आहे ना श्री दादाजी बालाजी मनोकामना पूर्ण सिद्ध हनुमान मंदिर, अन्नक्षेत्र नर्मदा स्वामी.
हे आपल्याला इथून आहे ना अन्नक्षेत्र खालघाट, हे परिक्रमा मार्ग आहे. हा आपल्याला परत आपल्याला हा सोडून पुढे निघायचं आहे. आपल्याला चिंचणी येणार हा रोड आहे आपल्याला जाण्यासाठी. हे बघा हा रस्ता आहे मैया, त्या रोडने आपल्याला जायचं आहे. तर आपण ह्या रोडनी जाऊन आपल्याला चिंचणी गाव लागेल. म्हणजे बघा आपल्याला चिंच खालघाट सोडून बघा खालखुर्द सोडून आहे ना, खालघाट खालखुर्द हा ते म्हणजे एकच, ते ते सोडून आपल्याला असं एक रोड बघा. आणि आपल्याला असे एरो दिलेले आहेत, एक झेंडे लावलेले आहेत, एक पिवळा असं एरो देतात. आणि हा परिक्रमावासींसाठी एक आहे ना आपल्याला एक आहे ना परिक्रमा जे वासी चालतात ना त्यांच्यासाठी एक एरो म्हणजे झेंडा दाखवला जातो का हा निशाण आहे, तुम्ही परिक्रमावाल्यां करता. हे प्रत्येक ठिकाणी कोण ना कोण आपले परिक्रमावासी पण आपले काय करतात, काही ना काही बांधत चालतात. म्हणजे हा परिक्रमावाले लगेच समजतात, झाडाला लटकवतात आपले स्वतःचे काहीतरी. हे बघा आता हे परिक्रमावासीवाल्यांनी लटकवलेले, ते बरोबर समजतं लगेच का हा रोड आहे म्हणून. कधी कधी आपल्याला एरो नसतो, बोर्ड नसतो, काय नसतं आणि एकटे असतो. त्यावेळेस फक्त आपण जे जातो ते फक्त जे झाडाला आपले छोटे छोटे जे आहे ना कपडे लाल आहे काहीतरी असं परिक्रमावासीवाल्यांनी लटकवलेलं असतं. आणि परिक्रमावासीवाले हे झाडाला बांधतात, ते बांधतात, गाववाले बांधतात, पण परिक्रमावासीवाले माझा तर अंदाज आहे ते लोक जास्त बांधतात. कारण हा आहे ना परिक्रमावासीवाल्यांना थोडंसं रोड आहे ना, हा परिक्रमा रोड आहे ना थोडा शोधण्यासाठी तकलीफ होते. आणि इसके लिए वो लोग अपना ये जो है ना थोड़ा थोड़ा कपड़ा परिक्रमा वाले बांधते जाते बांधते जाते, तभी परिक्रमा वासी को वाले को कोई दिक्कत ना आवे. इसके लिए वो जो आगे जा रहे ये देखो परिक्रमा वासी वाले और दिल्ली वाले. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. ये देखिए ये गांव है सिंगा चोरी. जब खल खुर्द गांव से आगे आ गए ना आप, तो अपने को है ना सिंगा चोरी बोले तो आपने जो चौक देखा ना, मैं चौक का नाम बोला था वो मेरे को भी याद नहीं है, तो वहाँ से आ गए ना. तुम्हारे को जो आने का ना वो खाली एरो दिखेगा, एरो के है ना इसमें आ जाने का. परिक्रमा वासी के लिए वो अच्छा बहुत है एरो जो लगा है. फिर लगेगा अपने को हवे लगेगा थोड़ा, फिर हवे से अपन चल सकते हैं.
नर्मदे हर. हा बघा, हे जे यारो आहे ना, हा यारो इथं लावलेला आहे. हा जो सिमेंटी रोड आहे ना, ह्या सिमेंटी रोडवरती यारो आहे. त्याच्या बाजूला एक कंपनी आहे, कंपनी आहे. कंपनीच्या बाजूनी रोड आहे बरोबर. त्यांच्या बाजूनी जे आहे ना, एक आहे ना तार कंपाऊंड है. तार कंपाऊंड के है ना बाजू से रोड है. जो सिमेंटी रोड है ना, खाली ऊपर आने का है अपने को. ऊपर आके 200-300 फीट आगे चलने का है. 200-300 फीट आगे चल के, 200 फीट आगे चल के लेफ्ट मारने का अपने दाहिने हाथ से, दाहिने हाथ से. लेकिन अभी इंडस्ट्रियल, जो इंडस्ट्रियल एक कंपनी लगेंगी गैस की कंपनी का बाजू से रोड है. आगे मत जाओ, क्योंकि ज़रा थोड़ा गांव वाले से पूछो. आगे मत जाओ, थोड़ा गाव वाले से. नर्मदे हर, नर्मदे हर हर. बघा, त्या इंडस्ट्रियल आहे ना, तिथून आलो ना आपण, त्या म्हणजे त्या गॅसच्या कंपनीच्या अशा ह्या इथून खाली उतरल्यानंतर परत तुम्हाला हा रस्ता जॉईंट होतो. वाय म्हणजे इकडून हा जॉईंट होतो. परत तुम्हाला ह्या नर्मदा परिक्रमा मार्ग हा रस्त्याला जायचं. हा रोड आहे, हे बघा, ह्या रस्त्याने जायचं म्हणजे तुम्हाला आपल्याला चिंचणी गाव लागेल. पुढे जसं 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 जाईन तसं तसं आश्रम लांब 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 होत चाललेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आता ते इंडस्ट्री म्हणजे खालखुर्दवरून पुढे आल्यानंतर तुम्हाला म्हणलं नाही का, गॅसच्या कंपनीच्या बाजूने जे रोड लागतो, त्या रोड हा संपल्यानंतर परत तुम्हाला एक आडवा रोड लागणार. तिथं तुम्हाला उजव्या हाताला यायचं. उजव्या हाताला परत आडवा रोड लागतो. तुम्ही सरळ चिंचणी गावाकडे जाऊ शकता. हा असा रोड आहे. हा तिथून आत आलो, परत आडवा रोड, म्हणजे थोडं फिरायला लागतं. वजन थोडं जास्त आहे, त्याच्यामुळं थोडंसं चालायला पण तकलीफ होते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे देखिए, नगाव चौक. नगाव चौक आला ना, त्या चौकामध्ये आहे ना, पुढे आल्याच्या नंतर आडवा रोड लागला तुम्हाला, नगाव चौक लागतो. चौक लागल्याच्या नंतर चिंचली, चिंचली तिथून पुढे 3 किलोमीटर राहते. तो हा रोड हा बरोबर 3 किलोमीटर राहते चिंचली. तर आम्ही चाललो आहे असं एकदम. सर्व कपाशीच्या बगीचा आहे, कपास आहे इथे, सर्व कपास, सर्व कपास लागलेले शेता. नर्मदे हर, नर्मदे हर. राम मंदिर अप्रतिम.
का कृष्णा नर्मदाजी.